आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
खळबळ, अघोरी कृत्य. अमावस्येत सटाणा शहरात अघोरी कृत्यामुळे उडाली एकच खळबळ. नामांकित फायनान्स कंपनीच्या कार्यालयाच्या दारात अघोरी कृत्याची चर्चा. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. सटाणा. सटाणा शहराच्या परिसरात एका नामांकित फायनान्स कंपनीच्या कार्यालयाच्या दारावर भर मौनी अमावस्येच्या दिवशी अघोरी कृत्य करण्यात आल्याच्या चर्चेने शहरात एकच खळबळ उडाली आहे. या संबंधीचे व्हिडिओ आता सोशल मीडियावर देखील व्हायरल होत असल्याने या प्रकरणाची शहरात दबक्या आवाजात चर्चा सुरू असल्याचे समजते. व्हिडिओत जर बघितलं तर हळद, कुंकू, लिंबू, बुक्का आदी पदार्थ त्या ठिकाणी दिसून येत आहे. तरी भर अमावस्येच्या दिवशी हा भयानक प्रकार घडल्याने शहरात खळबळ उडाली असून नामांकित फायनान्स कंपनीच्या दारातच असा प्रकार का केला गेला, याची दखल घेतली गेली की नाही, अशा बऱ्याच प्रश्नांची शहरात सध्या जोरदार चर्चा सुरू आहे.